या मायला, कालपासून तिची आठवण काढून रडायला लागलोय. पण गण्या रे, या गण्या.
अरे न रडता सांग की.
कुणाची आठवण काढायली तीच मला कळेना.
अरे असं का रे सैरभैर झालेस मर्दा?
काय मर्दा, मला सैरभैर झाला म्हणतोय आणि तू आपला मोठी बाहुली घेऊन बसलायस. हा, आमची कवा व्यायची?
अरे ती भावली नाही रे.
मग काय आहे?
तो एक प्रकारचा अमेझॉनच्या जंगलातला अनाकोंडाच आहे मर्दा.
अनाकोंडा? काय मर्दा, स्वतःच्या बायकोला अनाकोंडा म्हणतोयस?
मग काय तर.
<laughs> भारीच पडलेस खरं. ते नव्ह, परवा माझा बायोडेटा आणि फोटो नेलतास, तिचं काय झालं ते सांग.
चांगला खुललायच नाही गड्या.
सांग सांग की, सांग की.
सांग. जरा दम धीर धर मर्दा.
हा.
ती पोरगी आहे का नाही?
हा.
ती पोरगी आहे का नाही?
हा.
तिला दवाखान्यात ऍडमिट केली.
दवाखान्यात ऍडमिट केलं रे? का रे?
तुझा फोटो बघून.
हा? अरे मर्दा, मी काय एवढा बाद दिसतोय रे? अरे जेव्हा मी बारका होतो तेव्हा मोठ्यांची लग्न व्हायची. आता मी मोठा झालोय तेव्हा बारक्यांची लग्न होत्या. त्याच्या आईला कुठला लिंबू तुडीवला कोणास ठाऊक. प्रेम करणारी सोडा हो, साधा धोका देणारी बी गाठ पडना झाल्यात मला. ते नव्ह भावा, मला एका प्रश्नाचं उत्तर देशील?
विचार की भावा.
मनापासून द्यायचं.
सांग की भावा.
मला सांग, पोरी पायात काळा दोरा का बांधत्यात?
काय काय जणी काळा दोरा बांधत्यात आणि काय काय जणी घोंगड्याची दशी बी बांधत्यात.
का बांधत्यात?
अरे त्यात काय एवढे, त्यांच्या अंगातलं भूत बाहेर येऊ नये म्हणून काळा दोरा बांधत्यात रे.
अरे त्याच्या आईला किती भूत असतात रे अंगात?
हा, ते सांग, कळल तुला.
नाही म्हणजे एका पायात नाही रे, एक एकदा दोन दोन पायात बांधत्यात.
अरे ते मोठं भूत असतंय, ते जर बाहेर आलं तर समोरच्याचा कानवलाच करतय, म्हणून दोन्ही पायात दोरा बांधत्यात. पोरींचं काम सांगू नको बाबा. अरे घरात अर्धी चतकोर चपाती खाईत नाही ती पोरगी, खरं बाहेर गेल्यावर चार चार पाच पाच प्लेट्या पाणीपुरी अशी खात्यात सप्पा सप्पा सप्पा, टाळा पगळून अशा पुऱ्या गप्पा गिळत्या.
का?
अरे सात कप्पी पोट असतंय का काय त्या पोरीचं तेच कळत नाही.
खराय खराय.
खरं कर, तुझ्या गर्लफ्रेंडचं कसं आहे?
माझ्या गर्लफ्रेंडचं व्हय? आता माझी गर्लफ्रेंड आहे हे सगळ्यांनी माहिती आहे, फक्त एकट्याला माहित नाही बघ.
कुणाला?
मला.
का रे?
मला माहित नाही माझी गर्लफ्रेंड कोण आहे ते.
अरे, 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 अरे. काल जरा केस कापून आलो.
बर.
आणि बायकोला म्हणलं, तुझ्यापेक्षा 10 वर्षानं मी बारका दिसतोय का नाही?
अगं आई ग, मग वहिनी काय म्हणली?
ती काय म्हणणार मर्दा, टक्कल करून आला असता तर माझ्या बाळाला पाळण्यात घालून असं गदा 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 हलवलं असतं.
काय?
मलाच की.
हा, ते का सांगणार?
अरे आता सांगतोय ना, ही बायकांची जात सुधरायची नाही मर्दा. बाहेरच्या देशातील बाया नवरा झोपला की त्याचा सॉक्स काढत्यात, त्याचं पाय सरळ करून ठेवत्यात आणि अंगावर असं अलगद पांघरून घालत्यात.
काय करत्यात? ते का सांगणार?
हे झालं तिथलं. आणि आमच्या बाया नवरा झोपला रे झोपला की त्याचं खिस तपास, त्याचं पाकिट तपास, त्याचा मोबाईल तपास. अरे काय चाललंय काय, नुसता वनवा आणलाय रे या बायांनी.
असून दे, असून दे. तुला सांगतो गण्या, माझी लय काय मोठी अपेक्षा नाही.
हा.
माझी एक अगदी साधी अपेक्षा आहे.
सांग की.
फक्त एका मुलीनं माझ्यावर प्रेम करावं, मला दिवसातनं दोनदा I love you म्हणावं. आई शपथ तुला सांगतो, शेजाऱ्याची 3 एकर जमीन तिच्या नाव करून देतो.
शाबास रे भागदरा. तिनं तुला I love you म्हणायचं आणि शेजाऱ्याची जमीन तू तिच्या नावावर करून द्यायची.
बास, विषय कट.
शाबास. हा विषय कटच कर. म्हणूनच तर कोणीतरी म्हणलेला आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या माग एका बाईचा हात असतोय.
तो हात काय करतोय?
अरे ते यशस्वी असतोय म्हणजे त्याला पाठिंबा देतोय.
अच्छा, शाबासकीसाठी असतोय.
हा.
आणि समजा यशस्वी झाला नाही तर?
त्यात काय अवघड आहे? त्या पुरुषाच्या मागील मागील बाई फक्त बदलायची.
आ हा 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 हा.
हा बर, चल भावा, आता निघूया. भूत आणि घरात वाट बघत असेल.
भूत म्हणते रे.
अरे काय तर बाहेर बोलतोय रे, तोंडावर बोलायचं का धाडस आहे.
अव ओ, चला की, मला जरा पाणीपुरी खायला द्या की.
आहाहाहा, काय आले काय आले गावात. वहिनी, तुम्ही दोघं एकदम खुशीत दिसताय, कुठे निघालाय?
कुठं जाऊ मर्दा, म्हशीला जरा चरवून आणतो.
बाई, बघा बाळासा, असं कोणतरी बोलतात होय? हं? आता तुम्हीच सांगा, मी काय म्हस दिसतोय?
हे?
हा, शक्य आहे का? अहो, म्हशी सुद्धा तुमच्याकडे बघून हेवा वाटेल.
हा?
म्हणजे अहो वहिनी, तुम्ही म्हस नाही, तुम्ही डिट्टो हत्तीचे पिल्यागत दिसतायसा. हे, हे, नुसतं तेल लावलं की बस चाक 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 नुसतं चमकणार. ते ना वहिनी, तुम्हासनी का नाही नथ लई भारी दिसते हो.
बाई, जावं तिकडून.
अरे अरे अरे, जातोच तिला घेऊन नती सकट.
अहो, तुम्ही बी की नाही?
तसं नव्ह, तुझं कौतुक करायला लागलाय म्हणून म्हणतो. नथ म्हण नथ, अरे शनिवारच्या बाजारात रेडकाला घालून फिरवल्यासारखी वाटतीय. आणि नथ म्हणतोयस, तिच्या नाकाचा पत्ता आहे का? तिचं नाक आहे का खेकड्याचं बीळ आहे तेच काय समजेना.
बाळासाहेब, माझी टिंगल करायला लागलाय सा? पण विसरू नका, तुमचं लगीन मीच ठरवणार हाय काय?
नाही. हा.
आणि मी नाही बघितली पोरगी तर तुमचं कानूलच होईल.
सॉरी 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 वहिनी. अहो, असं कसं, असं कसं? मला काय म्हणायचं होते, अहो तुमच्या पुढं चांद बी फिका पडलाय.
इश्श.
हा हा हा, तर तर. आणि यो यो बघा कुठं दिसतोय चांगला. यो तर दिसतोय देवाला सोडलेल्या बोकडागत.
तर काय?
बाकी वहिनी, तुम्ही फक्त माझं एकदा लगीन ठरवा, बस. भर मांडवात मी तुमच्या दोघांचं कापड काढतो.
बाई, काय प्रकार? काय बाळासाहेब बोलताय, काय कळते का नाही तुम्हाला?
अक्कल आहे का नाही तुला? काय म्हणतोय? अरे कोणाची कापडं काढतो का? डोक्यावर पडला काय?
अरे थांब की शेंबड्या. अरे कापड काढतो म्हणजे पेरावा. आलं का ढेंगत?
हा, आता आलं बघ ढेंगत. असं कधी सांगायचं म्हणतात सोडवून.
<laughs> बाळासाहेब आले त्यांच्या ढेंगत. चला तर मग आता ह्या आनंदात हे गाणं होऊन जाऊन दे.
हा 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 हा, चला चला.
रूपान देखणी सुपारी चिकनी सोळावं सरलं. रूपान देखणी सुपारी चिकनी सोळावं सरलं. अरे दुनिया फिरते माझ्या मागं, पर तुलाच मी हेरलं. तुझं पाऊल कुठं फसलं?
बाळासाहेब,
वहिनी.
काय नाही, ते उद्या आपण जायचंय, माझ्या ओळखीचा पंचांग बघणारा एक भटजी हाय.
वहिनी, आपण दोघं मिळूनच जायचंय का आणि कोण हाय तिसरं?
तसं तिसऱ्याची काही गरज नाही, ही खवणीच तुमचं लग्न ठरवणार हाय. पण आमचे हे हाय ना आपल्या बरोबर.
आत्या बर, ते नव्ह, ते खवणी म्हणजे काय?
अहो, खवणी माहिती तुम्हाला? अहो, खवणी म्हणजे ही अशी काय होती? काय म्हणते?
अरे खवणी म्हणजे इंग्रजीत गाढव.
लागला लागला, अर्थ लागला.
हा, आणि तू तिचं ऐकत बसलाय. अरे त्या भटजीनं माझ्या गळ्यात अनाकोंडा घातलाय आणि तुझ्या गळ्यात हे रेडकू बांधून बसल.
बकुळा हाय मी बकुळा, करीन तुझा खुळखुळा, मला बोलत्यात.
लय भारी बोलताय वहिनी तुम्ही. चालतंय चालतंय, मग ठरलं, उद्या जाऊया तुमच्या गावाला.
वय तर.
असं 10 नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करा ओ पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात.
बघ बघतय रे, बघ बघतय. आ, आ, कोण आले? आ.
महाराज, नमस्कार करते.
I I, I, वा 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 वा. चा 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 चा. अगं अगं, हाताला धरू दे मला तुझ्या. गोड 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 गोड.
महाराज, महाराज, पंचांग, पंचांग. लुंगी, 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 लुंगी खाली.
अरे अरे, काय काय काय, जाळ व्हायला लागलाय रे, जाळ व्हायला लागलाय, नुसतं बघ बघायला लागलाय, जाळ व्हायला लागलाय.
महाराज, महाराज, गिरायक आहे, गिरायक आहे. लुंगी, लुंगी, लुंगी खाली.
असू दे, लुंगीला हात लावू नकोस. हाय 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 हाय, बघ बघतय रे, मूळव्याधीचा त्रास आहे. फोड हल्ला की दुखतंय, मूळव्याधीचा त्रास. पण तुमचा काय त्रास आहे?
ह्या आमच्या नवऱ्याचा दोस्त.
नमस्कार महाराज.
जाळ जाळ. नमस्कार नमस्कार.
आता आम्हाला दोन पोरं झाली.
ह्यांच्यामुळे?
माझं काय नाही, माझं ठरवायला आल्या की.
मग मी इथं काय धूप घालायला आलोय होय?
अरे मुद्द्याचं बोला रे, मुद्द्याचं बोला. इथं जाळ व्हायला लागलाय बाई, जाळ.
कशात मोडून पडले तेवढं बघा की. यातनं एवढं बाळासाहेबांनी तुम्ही बाहेर काढायला लागते बघा. शेवटचा पर्याय म्हणून आलोय तुमच्याकडं होय महाराज.
महाराज.
हा.
ओ महाराज.
I, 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 I.
काय वाटेल ते करा, खरं माझं एवढं लगीन ठरवा, हत्ती लावतो.
हा, नको रे, आधीच मूळव्याध आहे.
हत्ती बसून कमी होईल महाराज.
हा.
अख्ख्या गावातनं मिरवणूक काढतो हत्ती बसवून तुमची.
नको रे बाबा, नको. बडबडतय रे. अरे, हत्तीवरनं एवढी मिरवणूक नको रे बाबा. थांब, दुसऱ्या साईडवर बसतो.
मी काय म्हणतो, बर्फाच्या कांड्या आणू काय? हा, म्हणजे सारखं जाळ जाळ म्हणतायसा म्हणून म्हणलं.
दुखतंय रे बाबा, उशी बदल रे, उशी बदल.
बास बास.
ए, ती होती का नाही सांग लवकर.
हा, सांगतो सांगतो महाराज. दोस्त माझा तापट स्वभावाचा आहे, तुम्हाला म्हणून सांगतो.
अरे, किती बी तापट स्वभावाचा असू दे, पोरगीनं नुसतं डोळं वटारलं की 2 महिने संडासला सुद्धा जाणार नाही. हा, असं तो आम्ही म्हटलं की शेपूट हलवत मागे येणार, तर पोरगी मात्र घट्ट कासोटीची पाहिजे बघ.
बाई.
हाय हाय हाय, स्थळ हाय, विचारून सांगतो. जाऊया आपण, जाऊया.
फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो. फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो. थिएटर के अंदर न जाऊं, बाहर सिनेमा दिखाऊं. थिएटर के अंदर न जाऊं, बाहर सिनेमा दिखाऊं.
हे आपलं सरकार आपल्या लाडक्या बहिणीची योजना लईच फार्मात आहे. अरे पण भावाचं काय? भावानं कोणाच्या तोंडाकडे बघायचं? बहीण इथे वाटणी मागायला तरी बी बंदच. आणि शासन बी म्हणतंय भणीचं काय चाललंय. अरे काढा की काहीतरी आम्हाला बी योजना. बायका अशा नुसत्या रस्त्यानं तंबायलाच लागल्यात. घरात गेलो तर बायको आमची तंबायला लागली या, जणू काय पुरुषानं कवा 1,500 बघितल्यात का नाही असं. आम्हाला बी काहीतरी काढा की एखादी योजना. बायका आम्हाला जिवंत ठेवायच्या नाहीत. अहो काय सांगायचं, लोकांच्या देखत सांगायची बी पंचायत, तुमची बी गत तशीच असेल. आमची तरी अशी ताटती या, तरी अजून रेशन कार्डला नाव नाही. काय सांगू बाबा तुला.
नाही, मला बी साधारण अंदाज आहे सगळा. आमची बोलुलीची आत्ती काय म्हणत्या, ऑगस्ट महिना आला की काय गाणी म्हणायच्या बायका, झिम्मा फुगडी खेळायच्या, काटवटकना घालायच्या, सूप नाचवायच्या.
हा.
आणि आताच्या बायका नवऱ्याला नाचवत्या.
मर्दा, नवऱ्याचा सगळा महिन्याचा पगार ताब्यात घेऊन नवऱ्याचा अजिबात न ऐकणाऱ्या बायका 1,500 घेऊन सरकारचं ऐकतील का? मोंड जातीची बहाना.
लय मोड, लय मोड. आणि त्या मोंडपणात नाही टीव्हीने एक लय वाट लावल्या, तुला सांगतो गण्या.
ते कसं काय?
अरे ते स्टार प्रवाह, झी मराठी आणि आता ते आल्याल ते नवीन रे बिग बॉस.
हा.
मग त्यातली ती बाई, तिच्या आईला ती बाई आहे का हिजडा का काय मार्ग नाही मर्दा.
दिसण्यावरनं तरी बाई वाटती या.
अरे वाटते, तू काय निरखून बघतीस खरं सोड. आता त्या मालिकेची नावं बी काय तिच्या आईला, थोडं तुझं थोडं माझं, मग उरलेलं कुणाचं काय कळतच नाही रे, हिशोब काय घालते ती. अरे काय नाव या बायकांचं, सगळ्या बायकांनी तुला सांगतो खोळ लागले खोळ.
नाहीतर काय, आई कुठं काय करते?
तिचं उत्तर गावस्तर बा दोन लग्न करतोय.
बायकांचा नियम नाही बाबा, काय करतील आणि काय नाही. सायंटिस्टच्या मोहरं डोकं त्यांचं चालतंय.
तर तर काय मर्दा, शहरातल्या बायका मे महिन्यात नवऱ्याला घेऊन महाबळेश्वरला जात्यात,
थंड हवेच्या ठिकाणी.
लोणी घेऊन लोणावळ्याला जातात,
चिक्कीच्या ठिकाणी.
आणि खेड्यातल्या बायका काय करतात, कुठं पापड्या कर, कुठं कुरवड्या कर, तर दुसरी म्हणतील संध्याकाळी सांडगं कोचाये. आता एवढं सांडगं कोचून कवा कुणाच्यात सांडग्याची आमटी खाय मिळाल्या मिळाल्या का मला तू सांग. तुम्ही सांगा, तुम्हाच गावल्या कवा सांडग्याची आमटी खायला?
आता ती काय सांगतील, नुसती तोंडाकडे टुकू टुकू बघत्यात. अरे स्लॅबच्या स्लॅब भरलेला असते त्या सांडग्यानं, आणि प्लॅस्टिकचं कागद तरी दर वर्षाला दुकानात नवीन आणायला लागत्यात.
कावळं खाऊन जात असतील.
खरं तुझ्या माझ्यासारख्याला खायला मिळायचं नाही.
तू काय सांगतोय, तुझं भारी आहे बाबा, सासरवाडी आहे तुला.
तुझं बी व्हील की मर्दा, सासरवाडी का निघालायस?
कुठलं मर्दा, लगीन नाही माझं अजून, कुठं कुठे टेन्शन आहे म्हणून काय सांगू तुला, रात सारी झोप लागत नाही रे मला.
काय करायचं, झोप लागत नाही बरोबर आहे, खरं का आपल्या हातात आहे काय?
मला वाटत होतं आतापर्यंत माझ्याच हातात आहे.
अरे बाकी सगळ्या गोष्टी हातात आहे, खरं लग्नाचं आपल्या हातात आहे का? त्या जोड्या स्वर्गात जुळून येत्यात.
स्वर्गात कुठलं मर्दा जुळून येत्यात? आता आमचीच गाठ मारताना कुठं मिळते काय कळलं.
अरे तुझी गाठ नाही, तुझी म्हस कुठं तरी पाण्यात बसली असेल. अरे निघल की कवा तरी गाळपाटाच्या बाहेर. एवढं हाताश होऊन चालतंय वय मर्दा.
आता काय सांगू, सगळं हाताबाहेर गेले माझ्या.
हा.
दोस्ता काय बी कर, खरी पोरगी बघ बाबा, मला आता सहन होईना झाली.
अरे सहन विना म्हणून माझ्याजवळच सांगणार की तो, नाहीतर कोणाजवळच सांगणार? अरे एक काय ढीग बघतो ढीग, तुझी अपेक्षा काय सांग.
बाई असं म्हणणाऱ्यांनी किदत पाहिजे बिग बॉस.
अरे ती मोठ्या वाटाची.
मोठ्या नाही ती खोट्या वाटायची ते मला माहिती आहे, पण मला तशीच पाहिजे.
होय होय, नुसत्या वाटाने उचलून उचलून आपटल. बर बाबा जाऊया चल, एखादी पोरगी बघूयाच तुझ्यासाठी.
हा हा, चल चल चल.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे. मेरी राहों में फूलों का दस्ता है मेरा सामे.
महाराज, अहो महाराज, काय झालं?
हा. हा, मुळव्याधीचा त्रास आहे रे, बघबघतय रे, बघबघतय.
सावकाश बसा हो, ऐका की.
थांब, बसू दे, दुखतय रे, दुखतय.
हे एवढं खपवा की आमचं.
हा.
नाही म्हणजे ह्या माझ्या लेकीला घेऊन आलोय तुमच्या दारापाशी, एवढं काम फत्ते करावं लागते बघा. हा, लई आख्यायिका ऐकल्या हो तुमची. हे कुठंतरी अर्धली न खपवायला लागते.
बरं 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 बरं, जाड होते रे जाड. आबा, तुझं खपवायचं होईल खरं, जाळ होते रे, नुसतं भडाकतंय रे, भडाकतंय, बघबघतय रे.
ते ना महाराज, पिन जरा एक दोन तीन वेळा खालवर करायची हो.
हा. तूच या आता पिन खालीवर करायला.
अरे
हा, लुंगी आणू. हा, काय गोड असते ग, काय गोड असते, खरं जाळ होतोय ग माझा. हा पोरी, कसं पाहिजे तुला स्थळ?
वा. मना.
हा.
मना.
गोड.
अम्मा, मना कनी डागदर पाहिजे, डागदर पाहिजे जे डाडर.
वा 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 वा, डाडर डाडर डाडर.
अहो डादर, तुम्ही पण दादर काय म्हणायला लागलाय, डॉक्टर पाहिजे असं म्हणायचं आहे हो तिला.
असं होय?
हा.
वा, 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 जाळ आहे ग, जाळ आहे, जाळ आहे. हा, बाळ, तुला वकील चालेल?
अवा,
हा.
कव्या कव्या कव्या.
अगं,
हा? मला वकील नको, डाडर पाहिजे, डाडर.
अगं,
आबा, ह्याला वलू काय?
हा. हा?
वलू काय ह्याला, वलू काय?
या या आबा, या आबा, आबा, हे अरे हे भांडवल तेवढं
तांगा तांगा त्याला वलू काय?
गप, गप, गप ग बाळ.
सांभाळ बाबा. डिस्कवरीच्या प्राण्यागत दिसतंय रे हे भांडवल तुझं. अंगाची माझ्या थरकाप उडाले रे बाबा. अरे बघ, असं कर, याला मानापाच्या माळात 2 दिवस बांधून घाल. स्थळ आलं की सांगतो. बघबघतय रे माझं, जळतय रे माझं. थांब.
तुझ्या आईचा घोला, तुझ्या तुझ्या आईचा धोला.
ए, ए, ए.
ए ए, धलू काय, धलू काय आबा?
आबा आबा आबा
ह्याला ह्याला धलू काय? सांगा सांगा मला.
आबा आबा, महाराज आहे ग ते हो.
आबा आबा, अरे आबा, अरे आबा, अरे आबा, हिला शांत करा रे, हिला शांत करा. हिला डॉक्टरच बघूया, त्याशिवाय ही शांत होणार नाही. माझं बघबघतय रे, बघबघतय रे. बाळा, तुला जनावराचा डाडर चालेल का?
अगं बया बया बया, नाती कशी बघा, तया तया तया, डाडर डाडर डाडर.
बघताय रे, बघ बघताय.
असू दे असू दे, खरं चालतोय जनावराचा बी. असं कवा तरी पिसाळली तर तिला जनावराच्या खोड्यात पण बांधून घालता येते हो.
वा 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 वा, छान छान छान. पोरे, तुला काय आवडतंय? वाढ असते, वाढ असते.
मला मला का नाही, मला का नाही कधीतरी बियर प्यायला आवडतं.
हा. हा. हा.
हा, आईचा घोला, आईचा घोला.
हा, बघ बघताय, बघ बघताय, बघ बघताय. बाळा, ते सोडून, ते सोडून आणि काय आवडतंय? क्रीम रोल का फुकणीचं पाकिट?
आबा आबा, या मला मला धरून आपतो काय, आपतो काय?
ए म्हाताऱ्या, अरे हिला तेवढी आवर घाल, आवर घाल, जाळ होते रे.
बाळ, तू लग्न करणार आहे तुझं?
अरे जाळ होते रे. अरे आधी माझं मला पुरं होईना, निवडुंगाच्या बोंडावर बसल्यावानी झालंय, आतल्या चिकटलंय रे सगळं.
बाजू बाजू बाजू.
आणि ही म्हणती आपटू का, आपटू का? अरे हिला बघून थरकाप उडाला रे माझा. अरा तुम्ही जावा, तुम्ही जावा रे, तुम्ही जावा, जळजळतंय रे माझं.
असू दे असू दे.
धोतार धोतार फॅन खाली जाऊन बसतो.
चला चला आबा, चला आपण जाऊया, चला चला.
चला चला
काय बोलते उदे उदे, चला चला. माझं लगीन होऊन दे नाही तर नाही होऊन दे, चला.
ले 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 लो पुलरंगुमा, ले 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 लो पुलरंगुमा, ले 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 लो पुलरंगुमा.
आलं आलं बाळासाहेब आलं. चहा घेऊन आले. हा दे, द्या समजाच द्या. आणि बाळासाहेब बसा त्यांच्या इथं.
पाहुणं, तुम्हाला नवऱ्या मुलाला काय विचारायचं असलं तर विचारा.
आता विचारा म्हणताय तर विचारतो की, शिक्षण काय झालं तुझं? कसरत बिसरत व्यायाम बियाम करतोस का नाही?
हा
हाताचा, पायाचा, कमरेचा?
हा
हा, आता तुला भेंडाळ्यासारखं वगैरे होत नाही ना काय पण करताना? तसं नवा दम्याचा त्रास बीस नाही नवा? हा, आधीच विचारलेलं बरं, परत नंतर ताप नको. ते नव बाळ, तुझा छंद काय आहेत का?
अ,
गण्या, खरंच छंद सांगायचं का काय आहे?
अरे थांबकी थांबकी, छंद छंद होय पाहुणं, छंद छंद हे सांगकी मर्दा, छंद काय आहे का?
सांगतो. पळवायचा छंद आहे, पळवायचा.
काय
कुत्री, कुत्री पळवायचा छंद आहे.
ह्यो छंद नवा बाळ, ही भीक मागण्याची लक्षण आहे.
हा ए गण्या, ए काय हे उत्तर खरी दिली तर असं बोलते.
वाव, थांब जरा, मुलगीला प्रश्न विचारतो.
विचारा विचारा.
बाळ, तुला आई आहे का?
नाही.
असती म्हणजे बरं झालं असतं.
आबा आहेत की.
आबाच्या काय तुळ्या काढायच्या आहेत होय, जो लागलाय रांगायला?
ए, अजून सुद्धा सुट्टी देणार नाही. जरा दिसत असेल सडपातळ तरी पण दिवसात जाळ काढीन.
जाळ काढतोय महाराज, काढतोय तेवढं बाद झालं.
त्याचा मागच्या बाजून निघतोय.
हा, मग तुझा काय पुढच्या बाजून निघतोय? चुडव्या होतास होय गाण्यावर? जाळ काढतोय, जीव आवरतोय का तुला? हा, आणि धूर काढतोय.
ह्यो पट्ट्या पोरीचं लगीन जोरातच करून देईल.
होय, सरक मागे. ए पोरी, तुला काय खायला आवडतंय?
तुझ्या आईचा गोला.
ये तुझ्या.
मला मंडग्याचा वाला आवडतोय आणि कवा कवा गुलूवालच्या बादलातलं 20-25 पावल पण हाणतोय एका पेतात.
पोरगी जरा वटवाघळीनच दिसती हा. डोळ्याच्या बावल्या बघ की कशा हा मिची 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 हाली होती हा. हा हा हा, लाजली बघ, लाजली बघ भावा, तुला कानावलाच आहे आता.
बर पोरी, तुला कापड कसली घालाय आवडत्यात?
आता त्याला तांबा, आता ती पोलं घालते ती, ओ पोलं. आता ती पोलं घालते ती पॅन्ट, ते अव्वल अव्वल म्हणते ते तसलं पॅन्ट आवडते. हा, आणि टॉप टॉप वल घालायला टॉप, आतले कपडे घालायला लय आवडतात मला.
हा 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 हा, चांगली फिगरबाज मुलगी आहे की रे ही.
हा, आणि कवा कवा ना तरी की नाही लई तलप आलं की नाही तर आबाची इद्याल खेळत घालून फिरतोय मी. अहो तेवढं मोकलं मोकलं वाटतंय.
मग आबा त्यावेळी काय घालून फिरतोय? त्याला बी मोकळं मोकळं वाटत असेल.
अरे आबाकडे काय एकच विचार आहे होय? काहीतरी विचारते.
तलप आल्यावर आणि काय काय करतीस?
आबा, आबा धलू का ह्याला? ह्याला धलू काय नुसतं तांगा त्या घोला आपुतून केला याला आपतू का आपतू का आबा?
ए पोरी, शांत हो, शांत हो, शांत हो जरा. बाळा, तुला काय काय कपडे घालायचा छंद आहे?
माझं छंद म्हणशील तर माप छंद आहेत मला. जर पोरगीने सांगितले की परकर वर फिर तर परकर वर पण फिरतो. तुला शेती कराय आवडती का ग?
हो, खूप आवडती. अहो दवा मी आईच्या पोटात होतो की नाही तवा आई तेताकला गेली ती. ती गेली आता ना का नाही आई ती त्या बांधावरती डिलिव्हरी झाली. हा, दवापासनं मला तेताचा छंद लई हाय.
सेम टू सेम, माझं बी तसं, डिट्टो तसं. कसं झालं माहितीये तुला? मी पोटात असताना माझ्या आईनं खाडण्यातच पाल मारला होता. आईची डिलिव्हरी तिथेच झाली. मग डिलिव्हरी झाल्या झाल्या मी उठलो आणि डायरेक्ट पाला काढायच उठलो.
लगीन झाल्यावर पोरी अशा काय तमत्यात की जणू इंग्लंडची राणीच असल्यावानी, जणू काय हवा पालटायला आल्यावानी. मोबाईल काय घेती, झिंज्या काय सोडती. मला तर वाटतंय गावात कडक लक्ष्मीच आली या.
बाळ, तुला कसला मुलगा पाहिजे?
मला कनी लीट बनवणाला रोमॅन्टिक हँडसम बेलोदगाल असला तरी चालेल. आम्ही ललाय लागलो की माझं डोलं पुसणाला नसावा. सर्दी आल्यावर टेंबूर पुसणारा असावा.
पुसतो पुसतो, शेंबूड पुसून देतो तुला. माझं एक बारकसं सपान आहे वे. नदी किनारी का नाही आपले घर असावं, दोघं मिळून जोडीनं टमऱ्याल घेऊन बसावं आणि मग कुणीतरी हळूच ते टमऱ्याल असे टिप्पिऱ्यानं दगडानं टिप्पावं आणि मग दोघांनी हळूच अर्ध्यात उठावं.
हे कसलं सपान?
हे कसलं सपान? हे गावाकडच्या पोरांची असली स्वप्न असत्यात.
ज्या पोरांची लग्न झाली नाही तिची गणपती बाप्पा तुम्हाला येऊ दे दया. गणपती बाप्पा
मोरया.